निसर्गाची देण व सोन्यासारख्या माणसांनी भरलेला राजधानी सातारा पेन्शनर्स सिटी म्हणून सुद्धा ओळखला जातो. याच साताऱ्यात असलेलं निसर्गरूपी स्वर्ग म्हणजे कास पठार, जे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज या यादीत तर आहेच, पण इथे विविध फुले, तलाव, नद्या, धबधबे, वन्य प्राणी व घनदाट जंगल पाहायला मिळते. याच कासला आपण आज भेट देणार आहोत व वाटेत खाण्याची व पाहण्याची ठिकाणे सुद्धा पाहणार आहोत. तर सुरू करूया आपल्या या निसर्गरूपी सफरीला. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. साताऱ्यातून 23 किलोमीटर व 40 मिनिटं दूर असणाऱ्या कासला जायला यवतेश्वर घाटातून जाता येते.
नमस्कार मित्रांनो, आणि AaplaShri या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि गावाकडे आलो होतो आपल्या राजधानी सातारामध्ये आणि घाटात आलो नाही असं होत नाही. शनिवारचा दिवस आहे आणि सुंदर असं आत्ताच पाऊस उघडलेला आहे आणि ऊन यायला लागलं, त्यामुळे सातारचं हे छान असं रूप दिसतंय. मागे घाट दिसतोय आणि राजधानी सातारा, मागे अजिंक्यतारा दिसतोय. छोटे छोटे धबधबे आपण बघू शकता रस्त्याच्या साईडला असे चालू झालेले आणि पर्यटक त्याचा आनंद घेत आहेत. आता आम्ही सुद्धा या छोट्या धबधब्यात आनंद घेणार आहे आणि आपण पुढे जाणार आहे कास रोडच्या दिशेने. जर बघितलं आता तर पूर्ण हिरवं आहे आणि पाणी सगळीकडे साठलेलं दिसतंय. खूप पाऊस झाला यावर्षी आणि याची मजा करायला आता आपण कासला चाललो.
रस्त्यालगतच असणाऱ्या या छोट्या धबधब्याचा आनंद घेतला व निसर्गाने पांघरलेली हिरवीगार चादर पाहून पुढे निघालो.
तर कासच्या दिशेने जात असताना आपल्याला बऱ्याच अशा दरी लागत असतात, छोटे छोटे धबधबे प्रवाहित झालेले दिसतात. मागे बघा, या साईडला महाबळेश्वरला जाणार रोड आहे आणि इकडे दिसतंय ते आपल्याला कन्हेर धरण. कासला जाणारा हा रोड हा दोन धरणांच्या बरोबर मधल्या डोंगरावरून जातो. एका साईडला दिसतं आपल्याला ते कन्हेर धरण आणि दुसऱ्या बाजूला दिसणार आहे ते उरमोडी धरण. आणि हे आता मागे बघा, कन्हेर धरण बऱ्यापैकी भरत आलेलं आहे आणि ह्या वेळेला खूप छान पाऊस झालाय आणि त्यामुळे धबधबे सगळे वातावरण अगदी प्रसन्न झालं आणि आज ऊन पडले, त्याच्यामुळं आज फिरायला येण्याची अजूनच मजा वेगळीच आहे. कुठे आलाय तू फिरायला?
धबधबा.
धबधबा बघायला. आणि कुठं आलोय आपण फिरायला?
कासमध्ये.
कासला चाललोय.
आता आम्ही उभे होतो यवतेश्वर पठारावर, जिथून सज्जनगड उरमोडीचा हा अप्रतिम नजारा आपल्याला पाहायला मिळतो.
तर आता पलीकडच्या साईडला आपण बघितलं होतं ते कन्हेर धरणाचा व्ह्यू, या साईडला पण दरी आहे. इथे गणपतीचं छान असं मंदिर आहे. आणि या साईडला जर तुम्ही पाहिलं तर या साईडला आहे दिसतोय तर सज्जनगड. सज्जनगडच्या पायथ्याला खाली बघितलं तर उरमोडी धरण आहे, तिथूनच पुढं ठोसेघर धबधब्याला आपल्याला जायला रस्ता आहे. आणि अशा ठिकाणी येताना खूप काळजी घेतली पाहिजे, खूप दुर्घटना अशा ठिकाणी घडत असतात. तर आल्यानंतर आपण काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळं खूप जास्त दूर न जाता आपण आतमध्ये त्याचा एन्जॉय करूया, निसर्गाचा या आनंद घ्या. तर कास रोडला ज्यावेळेला जातो आपण सातारावरून त्यावेळेला खूप मजा येत असते. खास करून ह्या महिन्यात जुलै आणि ऑगस्टमध्ये पाऊस पडून गेलेला असतो, सगळीकडे ग्रीनरी असते आणि जाताना खूप छान असे छोटे छोटे खायचे स्पॉट्स आपल्याला लागत असतात. दोन्ही बाजूला बघाल तर आता Yavteshwar पठारावरती आहे, रस्ता बरोबर मधून जातो आणि दोन्ही साईडला गवताचं पठार आहे आणि दोन धरण सुद्धा आहेत. तर ह्या रस्त्यावरती मजा तर येणारच आहे. आणि आता ऊन आणि पाऊस यांचा लपंडाव चालू आहे, त्याच्यामुळे मजा अजून वाढलेली आहे. आणि खास करून फॅमिली सोबत असेल तर जायला खूप मजा येते. आणि लहान मुलं तर खूप एन्जॉय करत असतात. आता तुला मजा येते का? येते ना? तर आता सुद्धा एन्जॉय करतोय. तुम्ही सुद्धा या व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर AaplaShri या चॅनलला पहिल्यांदा जाऊन सबस्क्राईब करा आणि आपला बेल आयकॉनला टिक करा.
याच वाटेवर पिसानी या गावामध्ये भगवान शंकराचं श्री पेटेश्वराचं हे सुंदर मंदिर लागतं. अतिशय प्राचीन असणारं हे मंदिर नव्यानं याचं सुशोभीकरण करण्यात आल्यामुळे खूपच सुंदर दिसत होतं. आत प्रवेश करताच नंदी व गाभाऱ्यात शंकराची पिंड पाहायला मिळते. त्याचं दर्शन घेतलं व आरती सुद्धा पार पडली.
तर कास रोडला चाललोय, पेट्री बंगल्याच्या थोडं पुढे आलो आणि आता चाललो होतो. मस्त इथं दिसलं गावरान थालीपीठचा बोर्ड आणि आता आम्ही आता गावरान थालीपीठ खाणार आहे, कॉर्न पण खाणार आहे, मका खाणार आहे. आणि ह्या वातावरणामध्ये मका आणि थालीपीठ खायची मजाच वेगळी आहे, हे तुम्हालाही माहित आहे. तर आपण बघूया आता प्रिपरेशन चालू आहे. तर थालीपीठ कसं बनवायचं चाललंय बघा, गावरान थालीपीठ.
नमस्कार, माझं नाव अमित शंकर ननावरे, वडूज, खटाव तालुका, साताऱ्यात पोवई नाक्यावरती आपलं द थालीपीठ म्हणून शॉप आहे. सहज एकदा फिरता फिरता इकडं कासला फिरायला आलेलो, त्या ठिकाणी आपलं पदार्थ इथं छान चालेल म्हणून आम्ही आयरे काकांना आपण विचारलं की आपण इथं चालू करू शकतो का थालीपीठचं.
तर त्यांनी आपल्याला परवानगी देऊन इथे आपल्याला थालीपीठसाठी बनवण्यासाठी व्यवस्था लावून दिलेली आहे. आता आपण इथं गेले 2 वर्ष झाले थालीपीठ इथं व्यवस्थित लोकांना देतोय आणि बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना पण ते खूप आवडते आणि आम्हाला पण पर्यटकांना अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं थालीपीठ देतोय आपण. त्याचा म्हणजे चांगलं वाटतंय की एक आपल्याकडून एक लोकांची सेवा पण होते आणि चविष्ट पदार्थ खायला पण मिळतोय. थालीपीठचा आस्वाद घ्या, तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा आणि इतर वेळ कधी आला सातारमध्ये तर द थालीपीठला अवश्य भेट द्या, जे पोवई नाक्यावरती आपल्याला सोमवार ते रविवार या वेळेत आपल्याला अवेलेबल राहील.
ते आपल्या थालीपीठची खासियत काय, कुठल्या पिठाचं बनतं आपलं थालीपीठ?
थालीपीठ आपण पारंपरिक गावरान पद्धतीचं आहे. त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी आणि 5-6 प्रकारचे कडधान्य असे मिळून भाजणीचे पदार्थ आपण म्हणजे व्यवस्थित भाजणी करून व्यवस्थित पीठ गिरणीमध्ये दळून आणून व्यवस्थितपणे आपण ते एक स्टँडर्ड पद्धतीने ती क्वालिटी मेंटेन केलेली आहे. आणि लोकांना आपण थालीपीठ बनवताना स्वच्छता आणि तेलाचं व्यवस्थित मूल्यमापन करून म्हणजे तेल चांगल्या प्रतीचं वापरल्यामुळं लोकांना तो म्हणजे तब्येतीचे कोणते इश्यू उभे राहत नाही. त्याच्यामुळे आम्ही एक स्वच्छ आणि सुंदर पदार्थ, एक चविष्ट पदार्थ आपण लोकांना अवेलेबल केलेला आहे.
मला आणि प्रेक्षकांना सगळ्यांनाच एक प्रश्न होता की धपाटे आणि थालीपीठमध्ये फरक काय असतो?
धपाटे आणि थालीपीठ, धपाटे म्हणजे गावरान भाषेत म्हणजे एक ग्रामीण भाषेतला शब्द आहे धपाटे, आणि शहरी भागात गेला की तिथल्या लोकांना जरा म्हणजे गृहिणींना म्हणा त्यांना त्यांच्या स्टँडर्डच्या हिशोबाने ते थालीपीठ म्हणतात. थालीपीठ म्हणजे कसं आहे जरा आपलं खानदेशी भाषेत थालीपीठ म्हटलं जातं आणि महाराष्ट्रात ग्रामीण भागात धपाटे म्हणले. धपाटे म्हणजे पिठावरती आपण जे हाताने थापतो त्याला धपाटे मारतो, त्यासाठी ते धपाटे म्हणून प्रसिद्ध आहे. असा विषय आहे तो.
तर असं आपल्याला थालीपीठ आणि धपाटे यातला फरक कळलाच असेल. आणि कसं असतंय, गावाकडे आल्यानंतर असेच पदार्थ खाल्ले पाहिजे. आपण सिटीमध्ये तर काही खात असतो, बर्गर, पिझ्झा काही खात असतो. गावाकडे आलो तर असे गावरान पदार्थ हे खाल्लेच पाहिजे आणि थंड वातावरणामध्ये कॉर्न खायची मजाच वेगळी. आता आमच्या अथांगला सुद्धा थालीपीठ खायला देणार आहे.
आता काय खाणार आहे?
काय खाणार आहे बघ, काय बनवतात?
काय रे ते?
थालीपीठ आवडतं का तुला? ते बघ तिथं घरी खाल्लं होतं ना? ओके. तर गरमागरम थालीपीठ खातं आणि त्याच्यासोबत मिळाले दही आणि थोडंसं ठेचा. अप्रतिम आहे. आणि त्याच्यावरती जे तीळ टाकले आणि जे कोथिंबीर टाकले भरपूर प्रमाणात. गावाकडचं छान असं थालीपीठ खायचं असेल तर द थालीपीठला नक्की व्हिजिट करा. आणि आता आम्ही 2 ऑर्डर केलेली, आता ऑर्डर आमच्या वाढणार आहे असं दिसतंय. सगळ्यांना भूक लागली, तुटून पडले सगळे.
खूपच छान आहे, अप्रतिम टेस्ट आहे.
छान आहे.
सांगूया दादा अजून एक करा.
घेऊन काय छान आहे टेस्टला,
हा छान आहे, मस्त.
मस्त आहे.
मस्त आता कॉर्न तयार झालंय. दीदी, तुझं नाव काय?
माझं नाव अपूर्वा संदीप आहे.
हा, दीदीचं नाव अपूर्व आहे आणि खूप छान तिने आता कणीस भाजलंय आपल्या अथांगसाठी. तर आता बघूया आपण त्याची टेस्ट कशी आहे. असं मस्त कणसाच्या ह्याच्यामध्ये ताजा ताजा कणीस खाण्याची मजाच वेगळी आहे. मागं व्ह्यू बघा, मागं कन्हेर धरणाचा अतिशय उत्तम असा व्ह्यू दिसतोय आणि थंड वातावरणामध्ये मजा येते.
मस्त असं वातावरण, व्ह्यू. आणि स्पेशल चहा. खूप छान वाटतं.
आपण आता पाहताय ते कास पठारावरचं वातावरण. फुलं अजून काही उगवलेली नाही आहेत, थोडंफार फुलं उगवायला चालू झालंय आणि त्याचं संवर्धन असं केलं जातंय. आणि सध्या तरी इथं अलाउड नाही आहे कुणाला, त्याच्यामुळे हे छान असं संवर्धन चालू आहे. थोड्याच दिवसात आपल्याला इथं फुलं पाहायला मिळतील. आता हे तरी सुद्धा पर्यटक येत आहेत आणि आपण आता पुढे जाऊया कास तलाव.
इथे कास बंगला परिसर असून तलावानजीक बरीच खाण्याची ठिकाणे पाहायला मिळतात आणि हा रस्ता अगदीच तलावाकाठी असल्यामुळे गाडीतूनही याचा आनंद आपल्याला घेता येतो.
एवढं मोठं आपलं पर्यटन स्थळ आहे सातारचं कास, आणि थोडंफार प्रशासनाने पण रस्ते आणि हे बाकी गोष्टी केल्या पाहिजेत. आता जवळपास फुलांचं भर चालू होणार आहे, पर्यटक येणार आहेत, पण रस्त्याची सध्या ही अवस्था बघूशी वाटेना. पण हा रस्ता छान झाला तर निसर्गाला अजूनच पाहण्याचं एक वेगळं रूप येऊ शकतं.
आता कासच्या या ओव्हरफ्लो धबधब्याचं चित्र दिसायला लागलं होतं.
माझ्या मागं बघताय तुम्ही आता कास तलाव आहे. कास तलाव ओव्हरफ्लो झालाय. खूप सारा पाऊस पडलाय यावर्षी आणि कास तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतर तो धबधब्याचं स्वरूप आलं याला, हे बघण्यासारखं आहे. पर्यटक इथं गर्दी करतात. मेन तलाव त्या साईडला आहे, पण इथं येऊन हे बघण्याचं एक वेगळंच असं एक नजारा आहे आणि याची मजा वेगळी आहे. तर तुम्ही याचा आनंद घ्या आता.
बाबा.
धर.
खूप ते पायावरून सुंदर पाणी.
हा,
ते पाणी येते पायावरून.
पायऱ्यावरून पाणी येतंय. तर आता म्हणतो पायऱ्यावरून पाणी येतंय.
आता मी आलो होतो कासच्या बंधाऱ्यावरती. पाणी इतकं स्वच्छ होतं आणि त्यात लाल माती, पसरलेलं धुकं, पर्यटकांची कमी असणारी गर्दी आणि सगळं काही सुखावणारं होतं.
आणि आता कास पठाराची उंची वाढवल्यानंतर हा नवीन रस्ता मागे दिसतोय आणि मागे बघा कासचं पाणी आहे. ह्या पाण्याचं पूर्ण सातारला प्यायला पूर्ण असं नियोजन केलेलं जातं. इथं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आम्हाला त्याचा अभिमान आहे की हे विदाऊट मोटरचं पाणी आमच्या सातारला येतं. हे लहानपणापासून आम्ही गोष्टी ऐकतो. आणि पाणी बघा, पाणी एकदम स्वच्छ आहे. म्हणजे वातावरण बघा, पलीकडच्या साईडला मंदिर आहे, धुकं आहे. आणि आता आम्ही मस्त वडापाव आणि चहा सांगितलं. पुन्हा एकदा कास आई या गाडीला आम्ही व्हिजिट करतोय. छान वातावरण झालं. कधी आलाच तर या साईडला याच, पुढे या. काही लोक येतात यवतेश्वर घाटातून माघारी जातात, पण कास हे पाहण्यासारखं ठिकाण आहे, नक्की पाहिलं पाहिजे. लहानपणीची ट्रिप आठवते का तुला? कासला काढलेली आपण त्यावेळेला आपण इथं चूल केलेली, चुलीवरचं मटण एक कळशी घेऊन आलेलं, घरून मसाला वगैरे आपण हे केलेला आणि भात केलेला आणि मटण वगैरे छान असं एकदम चुलीवरचं जेवण.
चूल केली, चुलीवरचं मटण केलेलं. त्याच्या पहिल्यांदा तो जुना.
नेहमीप्रमाणेच यावेळेला आपण कास या गाडीला आपण व्हिजिट करतोय. कास तलावरती आहे. छान असं वडापाव घेतलं, गरमागरम वडापाव पण खाणार आहे इथं.
मेरे को 40 दे दो.
मस्त असा गरम गरम वडापाव, मागं कास. थालीपीठ खाऊन आलं पण मागं वडापाव, वडापाव खाण्याची मजाच वेगळी आहे. यात जी चटणी टाकली ना वडापावमध्ये, ऑसम आहे.
याच जंगलामध्ये आपल्याला वन्यजीवही आढळतात व छोटी वस्ती असलेली गावं सुद्धा इथे पाहायला मिळतील. निसर्गाचा आनंद घेत असताना त्याची हानी होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. व आता ऐका गाडीत घडलेलं एक छोटंसं डिबेट.
असं असतं वातावरण तिकडे. केरळ, तमिळनाडू, केरळ.
बघ, म्हणजे आपण असली उदाहरणं देतो उटी आणि म्हैसूर, आपण कासची उदाहरणं दिली
आहेत की, पण तिथं
आपल्या सातारमध्ये असून आपण येत महाबळेश्वरला पण याच्यापेक्षा बेकार
पाहिजेत की आमच्या बामणोली आणि कास सारखं कुठंच वातावरण नाही.
असं नाहीये, पण तिथलं पर्यटन, काही ठिकाणचं पर्यटन हे असतं.
असतं.
जसं तिथं चहाचे मळे बिळे किती वेगळे.
महाबळेश्वरला बाजारपेठेत पण दुःख दिसत.
हो.
आपण म्हणलं पाहिजे कास बामणोली सारखं वातावरण कुठंच नाही.
गेलं बघ आता. अजिबात.
माघारी येताना पुन्हा उरमोडी धरणाचा हा सुंदर व्ह्यू पाहिला व अनुभवला आणि समोर प्रवाहित झालेले धबधबे पाहिले आणि परतीच्या वाटेवर निघालो. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे. राम राम.